शेंगदाण्याचा कूट, जेणेकरून जे ग्रेव्ही आहे ती थोडी घट्ट होईल आणि मस्त असं कालवण झालेलं दिसतंय. उकळी पण आली आहे कालवणाला. तर असंच आता आपल्याला पण भाजी बनवली तर भाजीसोबत खायला आता आपल्याला भाकरी पण बनवायच्या आहेत. तर आज आपण बनवणार आहे मस्तपैकी बाजरीची भाकरी. तर ती पण तुम्हाला दाखवतो मस्तपैकी मित्रांनो. तर चला आता ह्या ठिकाणी बाजरीची भाकरी बनवायची जी प्रोसेस आहे ती तुमच्यासोबत शेअर करूया. चपाती बनवण्याची प्रोसेस आणि याची प्रोसेस ही खूपच <clears throat> वेगळी असते. तर पाहू शकताय की आता आपण स्वच्छ केलं आहे सर्व पूर्ण किचन आणि किचनवरती आता आपण मस्तपैकी भाकरी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम गॅस पेटून त्याच्यावरती तवा ठेवला आहे आणि आता <clears throat> बाजरीच्या डब्यामधून बाजरीचं जे पीठ आहे ते आपण घेतो आहे. तर व्यवस्थित समप्रमाणात त्याच्यामध्ये पाणी मिक्स करतो आहे. खूपच छान पद्धतीने या ठिकाणी भाकरी बनवण्याचा, खूप अशी चविष्ट लागते भाकरी. बाजरीची भाकरी हलकी असते पचायला, त्याच्यामुळे भरपूर लोक खातात. तर या ठिकाणी चालू आहे भाकरीचं ऑपरेशन चालू आहे. त्याच्यात पुन्हा थोडं सुक्कं पीठ घेतलं, कारण की थोडं पातळ झालं की लगेच सुक्कं पीठ वरनं टाकायचं मस्तपैकी. यूट्यूब लाईव्हवरती खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे सध्या. भाकरी बनवण्याचं काम चालू आहे. मैं खिलाडी तू अनाडी, मैं खिलाडी तू अनाडी, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. तर आता आपल्याला दोन भाकरी बनवायच्या आहेत मित्रांनो. तर त्याच्यासाठी दोन उंडे बनवून घेतलेले आहेत आणि त्याला मस्त असा गोल आकार देऊन त्याला आता मस्तपैकी थोडंसं खाली सुक्कं पीठ टाकायचं आहे आणि वरतून मस्तपैकी आता बाजरीची भाकरी थापायची आहे. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ टुंग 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 क्या रस्ता मालूम न तेरा नाम पता मालूम, भाकरी खायला या तुम्ही, बाजरीची भाकरी खा. हो हो.
हो गई भाकरी.
तो अभी मस्त अशी भाकरी झालेली आहे रेडी आणि आता आपण टाकली ती तव्यावरती. तर तिला दोन्ही साईडनी मस्त असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर तुम्हाला मी पूर्णपणे भाजून झालेली भाकरी तुमच्यासोबत शेअर करील. खूप अशी चविष्ट अशी भाकरी आहे मित्रांनो. बाजरीची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी असेल, खूपच छान लागते. तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी खूप छान लागतात. पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी आता भाकरीवरती पाणी लावण्यात येत आहे, कारण की व्यवस्थित असं त्याला भाजून वगैरे व्यवस्थित असा आकार देण्यासाठी. पाणी लावल्याने का होतं आहे?
व्हाईट जातं ना भाकरी खालून भाजते मग.
असं आहे का?
पीठ व्हाईट पीठ राहतं.
कोणच नाही आहे पण.
आणि काय बघत मग वर.
<laughs> तेवढी भाकरी भाजीपर्यंत तर आहे ना. तर आता मित्रांनो भाकरी भाजण्याची प्रक्रिया, तर दुसऱ्या साईडने भाकरी भाजून घेऊया आपण. तर भाकरी व्यवस्थित भाजून झाल्याचं जे म्हणजे असं एक व्यवस्थित त्याला ब्लॅक असा पापोडा येतो एका साईडने. तर बाजरीची भाकरी ही कोणी खाल्ली आहे का मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पटापट पटापट पटापट. भाकरी बनवण्याची प्रक्रिया खूपच सोपी आहे, परंतु भरपूर लोकांना भाकरी बनवता येत नाही, कारण की ती सारखी तुटते. तर चपाती बनवण्यापेक्षा थोडं अवघड आहे, परंतु खाण्यासाठी खूपच अशी छान बाजरीची भाकरी थंडीत जास्त खाल्ली खाल्ली तर खूपच शरीराला पोषक असं. तर आता दुसऱ्या भाकरीची तयारी चालू आहे, बघू शकताय. आणि एक भाकरी आपली भाजणं चालू आहे आणि दुसरीकडं आपलं चवळीचं कालवण रेडी होत आहे. आता व्यवस्थित पद्धतीने पुन्हा पीठ घेतलं आहे खाली आणि पुन्हा एकदा भाकरीला आकार देण्याचा जे काम आहे ते चालू आहे. समप्रमाणात दुसरीकडे तुम्हाला भाकरी भाजताना दिसते. गॅसवरच्या भाकरीपेक्षा चुलीवरच्या भाकरीला खूपच अशी छान टेस्ट येते. पाहू शकताय भाकरीला कसा आकार आला आहे, गोल अशी भाकरी तयार झाली आहे. आणि दुसरीकडं ही भाकरी आता पलटवून घ्यायची पुन्हा, कारण की सगळीकडनं ती व्यवस्थित व्यवस्थित भाजली गेली पाहिजे चारी बाजूने. तर आता पुन्हा नेक्स्ट आपल्याला ही गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायची, कारण की दुसऱ्या साईडने चांगला व्यवस्थित पापोडा येतो त्याला. पाहू शकताय खूप गरम होतं आहे मित्रांनो किचनमध्ये बसून बसून. क्या रस्ता मालूम ना तेरा नाम पता मालूम, सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई.
आले का नाही? मग कोणाला सांगतो? नंतर दाखवता येत असेल ना?
नंतर कोणी बघितलं तर त्याला कळतं ना की भाकरी कशी बनवतात. तर या ठिकाणी मित्रांनो भाकरी रेडी झाली आहे आणि आता तिला चांगला व्यवस्थित असा पापोडा पण आला आहे.
ओके.
भाकरीच्या दोन लेअर झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीने भाकरी भाजली गेली पाहिजे, तरच त्या तुम्ही भाकरी बनवण्यात एक्सपर्ट असाल. तर तुम्ही बघू शकताय तर भाकरी रेडी झाली आहे या ठिकाणी. आता दुसरी भाकरी टाकली आहे तव्यावरती. तर अशा पद्धतीने आज दोनच भाकरी बनवायच्या होत्या मित्रांनो. पाहू शकताय ही जी भाकरी आहे हिला असे दोन लेयर्स आलेत. तर हे दोन लेअर जे आहेत ते जर आले तर तुमची भाकरी एकदम व्यवस्थितरित्या तयार झालेली आहे असं समजतं. हीच भाकरी सेम जर तुम्ही चुलीवर बनवली तर अजून जास्त व्यवस्थित होते. तर चला आजच्या व्लॉगमध्ये घेतो तुमची रजा. तोपर्यंत भेटूया पुढच्या नेक्स्ट यूट्यूब लाईव्हला. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करत जा, शॉर्ट्स बघत जा, कमेंट करत जा, व्हिडिओ शेअर करत जा. तोपर्यंत भेटूया नंतर. चला बाय. काय राव.